पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधात मध्ये मालदीवमध्ये जे आंदोलनं झालीत, म्हणजे पंतप्रधान मोदीच्या पुतळ्याची विटंबना केली आणि त्यांच्या फोटोला हा चपलेचा हार घातला आणि वेगवेगळे असं काही त्यांच्या मालदीवच्या मंत्र्यांनी जे घाण घाण कमेंट केल्या. आणि महत्त्वाचं म्हणजे की हे घडलं ते स्वतःच्या पायावर स्वतःच कुऱ्हाड मारून घेण्यासारखं मालदीवचे जे राज्यकर्ते आहेत ते आता काम करत आहेत. म्हणजे आता याच्यामध्ये फक्त मालदीवचं नुकसान होणार आहे आणि जवळपास ते झालेलं पण आहे. पण हेच बाजू समजून घेण्यासाठी आणि यामध्ये मी तुम्हाला सांगणार की मालदीवची लोकसंख्या आणि मालदीवचं जे उत्पन्न आहे ते कुठून तयार होतं. तर नमस्कार मित्रांनो, आता जे जागतिक स्तरावर जे आता सध्या राजकारण चालू आहे, जगामध्ये जे राजकारण गरम आहे म्हणजे भारत, India versus Maldives, म्हणजे मोदींना म्हणजे त्यांचा प्रोपगेंडा एक सिद्ध केलेला आहे मालदीवने की मोदींचा विरोध करायचा. पण आता या विषयावर मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. नमस्कार, तर मी परमेश्वर सुपलकर आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मी स्वागत करतो. तर मित्रांनो, तर आपण बघूया की मालदीव आणि भारत यामध्ये उत्पन्न आणि लोकसंख्या आणि क्षेत्रफळ याविषयी मी थोडा थोडक्यात माहिती देतो. बघा, सर्वप्रथम मालदीव. बघा, मालदीवचं जे शासनतंत्र आहे ते अध्यक्षीय आहे. प्रेसिडेंट, तिथला प्रेसिडेंट असतो, जसं आपल्या भारतामध्ये पंतप्रधान असतात तसं ते वेगळं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला एक सांगतो की मालदीवची जे क्षेत्रफळ आहे ते 264,000 काहीतरी आहे, म्हणजे भारताच्या आसपास पण नाही. आणि तिथली जी लोकसंख्या आहे ते जवळपास 4 लाखाच्या आसपास आहे. म्हणजे खोदा पहाड निघाला चुवा असं म्हटलं जाईल. आणि दुसरा विषय म्हणजे की तिथं जे उत्पन्नाचा स्रोत आहे ते पर्यटन, विदेशी नागरिकांवरच अवलंबून आहे. म्हणजे समजा एक आपलं एक गाव आहे आणि त्या गावामध्ये बाहेरचे लोक येऊन राहणार, तिथलं जे नदी किनारे, समुद्र किनारे असतील तिथं तुम्ही विकत घेणार, राहणार, 4 दिवस आराम करणार, तर त्या पैशावरच ते त्यांचं घर चालणार, चूल पेटणार त्यांच्या घरामध्ये. तर असं त्या मालदीवच्या देशामध्ये चालू आहे. त्यांचा उत्पन्नाचा 60% वाटा हे पर्यटनच्या बाबतीमध्ये आहे. तर हिथंच ते चूक करतायत. आता काय झालं, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर त्यांनी जे घणाघाती जे निशाणा लावलेला आहे, म्हणजे विटंबना काय असेल की अभद्र बोलणं काय असेल ना, हे स्वतःच्या पायावर स्वतः कुऱ्हाड मारून घेतल्यासारखं आता त्यांना झालेलं आहे. तर हा वाद कुठून झाला ते मी तुम्हाला सांगतो. आता काय झालं, तिथं जे आता जे आहे, मोहम्मद म्हणून जे प्रेसिडेंट आलेले आहेत, ते चायनाच्या मदतीने तिथं प्रेसिडेंट झालेले आहे मालदीवच्या देशामध्ये.
प्रेसिडेंट Mohamed Muizzu.
आणि त्यांनी भारतीय सेना जे मालदीवमध्ये आता मालदीवला संरक्षण पुरवते, त्यांच्या चौक्या सांभाळते, तर मालदीव जे भारतीय सेनेला त्यांनी अल्टिमेटम दिलेलं आहे की तुम्ही इथून सेना काढा आणि म्हणजे अल्टिमेटम दिलेला आहे, सुरक्षा काढून घ्या तुमची, आम्हाला तुमच्या सुरक्षेची काही आवश्यकता नाही आहे. तर हा मुद्दा आता गरम झालेला आहे. तर ठीक आहे, काढून घ्यायला काही हरकत नाही, पण त्यामध्ये आता भारताविरुद्ध त्यांनी अभद्र बोलणं आणि टिप्पणी, टीका टिप्पणी करणं, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर जागतिक स्तरावर बोलणं, त्यांच्या मंत्र्यांनी अभद्र टिप्पणी करणं लेडीज असून पण, हे त्यांना शोभत नाही. आता बघूया लक्षद्वीपविषयी हा मुद्दा काय झालेला आहे. बघा, मागच्या 8 दिवसामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मालदीव आणि लक्षद्वीप, म्हणजे लक्षद्वीप हा भारताचा केंद्रशासित प्रदेश आहे. तिथे पंतप्रधान नरेंद्र मोदी मागच्या 10 दिवसा अगोदर गेले आणि तिथं समुद्र किनारी फिरून तिथला आनंद लुटला. तिथं जे जे व्यवस्थित पर्यटन स्थळाविषयी त्यांनी जरा गोष्टी जागृत केल्या आणि प्रमोट केलं लक्षद्वीपला. आणि तिथं जे वातावरण बघून ते त्यांनी फोटो सोशल मीडियावर शेअर केले, ट्विटर असो किंवा एक्स असो किंवा इंस्टाग्राम असो. पण तिथल्या ज्या फोटो बघून ते मालदीवला मिरची लागली, म्हणजे आगच लागली असं पकडून घ्या तुम्ही, समजून घ्या की मालदीवमध्ये आग लागली. आणि त्यांनी मग तिथं मोदी विरोधात अभद्र बोलणं सुरू केलं, टीका टिप्पणी सुरू केली. पण भाई, तुम्हाला थोडी माहीत आहे की नरेंद्र मोदी आहे, ते गोड बोलून नाही, न बोलता ते कार्यक्रम करून टाकतात, हे पण तुम्हाला माहीत असायला पाहिजे. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे लक्षद्वीपमध्ये गेले, तिथल्या पर्यटनाचा आनंद घेतला, एकटे राहून फोटो काढले, सेशन केले, चांगले व्यवस्थित प्रमोट केलं लक्षद्वीपला. आणि लक्षद्वीप हे लाखो बेटांचा एक समूह आहे, म्हणून त्याला लक्षद्वीप हे नाव ठेवण्यात आलेलं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आता लक्षद्वीपला त्यांनी प्रमोट केलं तर म्हणजे सगळे पर्यटक, भारतातले जेवढे सर्व पर्यटक असतील किंवा विदेशी असतील, ते लक्षद्वीपला जातील आणि भारताचाच त्यामध्ये फायदा होईल. आणि दुसरी इकडे मालदीवने एक चूक अशी केली की त्यांनी भारताविरुद्ध बोलणं सुरू केलं. भारताच्या जे म्हणजे राजकारणामध्ये त्यांनी घुसण्याचा प्रयत्न केला. मोदींवर त्यांनी टीका टिप्पणी केली, आंदोलन केले, मोदींच्या चपल्या फोटोला चपल्याचा हार घातला. ह्या गोष्टी त्यांना शोभत नाही. आता तिथले जे प्रेसिडेंट आहे ते एक चायनाचा एक आपण पाळीव कुत्रा या भाषेमध्ये जरी बोललो तर काही हरकत नाही, कारण की ते तिथे आता ते त्या टाईपचं झालेलं आहे. पण आता चायनाच त्यांना खाऊन टाकणार हे त्यांना माहीत नाही आहे अजून. कारण की चायना काय करतो, समोरच्या देशात जसं पाकिस्तानला चायनाने कर्ज दिलं, कर्ज देऊन विकतच घेतलं ना, कारण की ते काही मुस्लिम देशाचं काही सपोर्ट करणारा देश नाही आहे. कारण त्या चायनामध्ये मुस्लिम देशातील लोकांना म्हणजे मुस्लिमांनाच त्यांच्या मस्जिदमध्ये नमाज पडण्याचा अधिकार नाही आहे, टोपी घालण्याचा अधिकार नाही, दाढी ठेवण्याचा अधिकार नाही आहे. तर या गोष्टी आपल्याला समजून घ्यायला पाहिजे.
तर मित्रांनो, मालदीव हा एकदम छोटा म्हणजे, तर मित्रांनो, हे असं झालेलं आहे की कहा राजा भोज आणि कहा गंगू तेली असं झालेलं आहे. आणि मालदीवला याचा खूप मोठा पश्चाताप होणार काही दिवसामध्ये. आणि भारतीय सेनेविषयी त्यांनी जे अभद्र टिप्पणी केली आणि पंतप्रधान नरेंद्र मोदीविषयी त्यांनी टिप्पणी केली, हे चुकीच्या शब्दामध्ये केलेली आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, जय महाराष्ट्र, जय हिंद.